तुम्ही जी ही स्क्रीनवरती गाडी पाहताय ही साधी सुधी नाही, स्पेशल आहे, स्पेशल. कारण ही गाडी तुम्हाला पाऊस पडणार की ऊन हे आधीच सांगते. ही आहे all new Suzuki Access TFT. आता TFT म्हणजे काय, तर याच्यामध्ये नवीन कलर डिस्प्ले आलेला आहे. आपण जाणून घेऊया ही नवीन all new Suzuki Access TFT कशी आहे. नमस्कार, मी अजिंक्य आणि तुम्ही बघताय Auto Helper Marathi YouTube channel. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही ही पाहताय नवीन ऑल न्यू access 125, जे की 2025 मॉडेल आहे. यामध्ये बरेचसे बदल झालेले आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा जसं की मी तुम्हाला म्हटलं की याच्या स्क्रीनमध्ये बदल झालेला आहे, तो काय या तुम्हाला जवळ सांगतो. कलर डिस्प्ले आलेला आहे आणि हा साधा सुद्धा डिस्प्ले नाही आहे. यामध्ये तुम्हाला व्हॉट्सॲपचे नोटिफिकेशन्स येणार आहेत, त्याचसोबत तुम्हाला नेव्हिगेशन दिसणार आहे. सगळं पूर्णपणे डिजिटल डिस्प्ले आहे आणि थीमसुद्धा चेंज होते, म्हणजे डे आणि नाईट थीम तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. इतकंच नाही तर यामध्ये तुम्हाला वेदर अलर्ट जे आहे ते आधीच मिळतील. या गाडीचं लाईव्ह लोकेशन तुम्हाला बघता येणार आहे.
मंडळी, डिस्प्ले तर मस्त आहेच, पण स्विचेस सुद्धा खूप टेक्टाईल देण्यात आलेले आहेत. इथे बघू शकता स्टार्ट स्टॉपचं बटन देण्यात आलेलं आहे, जे की खूप ॲक्सेस करणं इझी आहे. इथे तुम्हाला हजार्ड लाईटचं बटन मिळतं, जर गाडी पंक्चर झाली तर तुम्ही ते लावू शकता. लेफ्ट साईडला बघा हाय बीम लो बीमचं बटन देण्यात आलेलं आहे. इथे इंडिकेटरचं बटन आणि त्याच्या खाली आल्यानंतर तुम्हाला हॉर्नचं बटन जे आहे ते बघायला मिळतं. ओव्हरऑल काय तर तुम्हाला डिस्प्लेसोबत स्विचेस सुद्धा खूप चांगले देण्यात आलेले आहेत.
हा नवीन ब्लू कलर याच्यामध्ये इंट्रोड्यूस करण्यात आलेला आहे, जो की जबरदस्त वाटतोय. त्याचसोबत डिझाईनमध्ये जास्त काही असा स्पेशल बदल झालेला नाही. सेम हेडलॅम्प तुम्हाला मिळते, सुझुकीचा लोगो, इथे DRL आहे जी की क्यूट वाटते. बाकी तुम्हाला हॅलोजनमध्ये हे इंडिकेटर्स देण्यात आलेले आहेत. फ्रंट पहा, तसाच आयकॉनिक आहे, त्यामध्ये कंपनीने काही छेडछाड केलेली नाही. फ्रंटला तुम्हाला डिस्क ब्रेक मिळतो. हे पहा, इथे तुम्हाला जो टायर आहे तो दिलेला आहे 90/90 R12 MRF कंपनीचा. साईडला आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की इथे रिफ्लेक्टर दिलेला आहे. फ्लोअरबोर्ड जो आहे त्याला देखील काही छेडछाड केली नाही, तेवढाच मिळतो, तेवढाच आरामदायी आहे. इथे तुम्हाला कप्पा मिळतो मोबाईल ठेवण्यासाठी किंवा बॉटल ठेवण्यासाठी आणि इथे दिलेली आहे चार्जिंगची सुविधा, जी की एकदम भारी आहे, कारण आजकाल मोबाईल चार्ज करणं ही काळाची गरज आहे. इथे तुम्हाला हुक दिलेला आहे, इथे देखील तुम्हाला कप्पा दिलेला आहे. अशा प्रकारे चावी तुम्हाला दिली जाते. पाठीमागच्या साईडला तुम्हाला सेम आता बॅक आहे, त्यात काही बदल नाही. इथे पेट्रोल भरण्यासाठी जागा दिलेली आहे. त्याचसोबत टेल लॅम्प जी आहे ती ॲज it is ठेवण्यात आलेली आहे. पाठीमागची डिझाईन काहीच बदलली नाही. इकडे पहा, ॲक्सेसचं तुम्हाला इम्ब्लॅम पाहायला मिळतं. बाकी फुटरेस्ट जी आहे ती ॲज it is मिळते. सीट तुम्हाला इथे कम्फर्टेबल देण्यात आलेलं आहे, जे की किती कम्फर्टेबल आहे हे जी पहिले ॲक्सेस वापरतात त्यांना माहिती आहे. मंडळी, या गाडीमध्ये छुपे हुक्स दिलेले आहेत. हे पहा, इथे दोन दोन पिशव्या साईडला तुम्ही अडकू शकता. अशी इंजिनिअरिंग आहे की ती खूप कामाची आहे आणि स्पेस सुद्धा खात नाही. हे पहा, दोन शिंग दिसत आहेत, त्याला तुम्ही पिशवी अडकू शकता.
आहे की नाही मस्त आयडिया? चला, अजून आता आपण इंजिनबद्दल बोलूयात. मंडळी, आपल्या भारतातल्या रोडवरती टू व्हीलर चालण्यासाठी चांगला ग्राउंड क्लिअरन्स गरजेचा असतो. म्हणूनच या गाडीमध्ये 160 mmचा ग्राउंड क्लिअरन्स तुम्हाला मिळतो.
कंपनीने पाठीमागच्या साईडला 10 इंच टायर दिलेला आहे. याच्यासोबत ड्रम ब्रेक दिलेला आहे. पुढे डिस्क मिळतो.
सस्पेन्शन सेटअप इथे सिंगल देण्यात आलेला आहे. इंजिन जे आहे ते तुम्हाला 125 ccचं एअर कूल्ड इंजिन मिळतं, जे की 6.2 किलोवॉट पॉवर आणि 10.2 NM torque produce करतं.
म्हणजे या गाडीमध्ये SEP म्हणजे सुझुकी इको परफॉर्मन्स दिलेला आहे, ज्यामुळे मायलेज आणि पिकअपचं एक बेस्ट कॉम्बिनेशन बनवण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला मायलेज तर चांगलं मिळतंच, सोबत पिकअप सुद्धा चांगला मिळतो.
पॉवरफुल इंजिन तुम्हाला याच्यामध्ये मिळतं आणि जे मायलेज आहे तुम्हाला आरामशीर 55 ते 60च्या दरम्यान पडू शकतं. तुमच्या चालवण्यावरती ते अवलंबून असेल.
या स्कूटरमध्ये टोटल 5 रंग आता उपलब्ध करण्यात आलेले आहेत. वेगवेगळ्या रंगछटांमध्ये तुम्ही ही गाडी परचेस करू शकता. राहिली गोष्ट प्राईसची, तर या गाडीची एक शोरूम प्राईस जी आहे, म्हणजे गेल्यानंतर तुम्हाला राईड कनेक्ट TFT edition जे आहे ते मागायचं आहे. त्याची किंमत 1,03,569 रुपयांपासून सुरू होते आणि ही किंमत एक शोरूम आहे. बाकी ही नवीन access 125 TFT डिस्प्लेवाली तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असंच कंटेंट तुम्हाला मराठीमध्ये बघायचं आहे तर Auto Helper marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.